इचलकरंजीतील गणेश विसर्जन मार्गाची जिल्हा पोलीस प्रमुखांकडून पाहणी. इचलकरंजी शहरातील गणेश विसर्जन मार्गाची पाहणी कोल्हापूरचे जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी केली. मुख्य मार्गावरून पंचगंगा नदी घाटापर्यंतचा मार्ग त्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून प्रशासनाला आवश्यक त्या सूचना दिल्या. दरवर्षीप्रमाणे यंदाही घरगुती गणेश विसर्जनानंतर सातव्या दिवशी, नवव्या दिवशी तसेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी या मार्गावरून मोठ्या संख्येने गणेश मूर्तीचे पंचगंगा नदीपात्रात विसर्जन केलं जातं. त्यामुळे वाहतूक सुरळीत राहावी, सुरक्षेची काटेकोरपणे व्यवस्था व्हावी आणि कोणत्याही प्रकारची अडचण उद्भवू नये यासाठी पोलीस विभागाने आधीच नियोजन सुरू केलं आहे. पाहणी दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड तसेच गावभाग, शहापूर, शिवाजीनगर आणि वाहतूक शाखेचे प्रभारी अधिकारी उपस्थित होते. जिल्हा पोलीस प्रमुखांनी रस्त्यावरील अडथळे, गर्दी नियंत्रण, पार्किंगची सोय तसेच आपत्कालीन परिस्थितीत बचाव कार्याची तयारी याबाबत अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी विसर्जन मिरवणुकीदरम्यान शिस्त व शांतता राखण्याचे तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेस प्राधान्य देण्याचे आवाहनही करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.